तर ईव्हीएमच्या घोळामुळेच आमचा म्हणजेच मविआचा पराभव झाला असं नाना पटोले यांनी बातचीत करताना म्हटलेलं आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. बेळगावात पुन्हा एकदा सीमावाद तापण्याची शक्यता आहे. कन्नडिगांची पुन्हा एकदा दडपशाही पाहायला मिळतेय. बेळगावातील मराठी भाषिकांच्या मेळाव्याला महाराष्ट्रामधील नेत्यांना बंदी घालण्यात आली आहे. मराठी भाषिकांच्या महामेळाव्याला महाराष्ट्रामधील नेत्यांना बेळगावमध्ये प्रवेशबंदी आहे. बेळगावमध्ये सोमवारी महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामेळावा संपन्न होतोय. मराठी भाषिकांच्या महामेळाव्याला कर्नाटकच्या राज्य सरकारनं अद्याप परवानगी दिलेली नसल्यामुळे हा मुद्दा आणखीनच तापणार आहे. महाराष्ट्र एकीकरण समिती हा महामेळावा घेण्यावर मात्र ठाम आहे.
तेव्हा महाराष्ट्राच्या सर्वपक्षीय नेत्यांनी एकदा या प्रश्नावर कायमचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी आणि सतत सुनावणी घेऊन हा प्रश्न मोकळा करावा यासाठी आम्ही सतत मागणी करत आहोत. आणि उद्याचा महामेळावा जो आहे तो आम्ही कुठल्याही परिस्थितीत घेणारच आहोत. काल रात्रीपासूनच बऱ्याच कार्यकर्त्यांना अटक ससर यांनी चालू केलेलं आहे, तरी देखील आम्ही आपलं धोरण सोडणार नाही. महाराष्ट्र समिती, महाराष्ट्रातले नेते येऊ अगर न येऊ, पण आम्ही मात्र स्वतंत्रपणे तरी आमचा लढा हा आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि आजपासून उद्यापर्यंत जे काय अटक होईल ते होईलच, पण आपलं धोरण आणि आपलं जे तत्व आहे महाराष्ट्रात येण्याचं ते आम्ही कायमस्वरूपी ठेवणार आहोत.